राज्यातील सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीनं यंदा पालखी सोहळ्यानिमित्त गजर विठुरायाचा जागर आरोग्याचा हा उपक्रम राबवला जातोय. वारीच्या माध्यमातून आणि Pudhari Newsच्या साथीनं आरोग्य योजना घराघरात पोहोचवली जाते. आरोग्य विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे पाहूयात.
रामकृष्ण हरी. नमस्कार, मी सायली पाटील. सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासनातर्फे तुम्हा सर्वांचे आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या कार्यक्रमात सहर्ष स्वागत करते. पंढरीच्या दारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तीचारी बाहे सदा. या पंढरीनाथाला नतमस्तक होऊन पंढरीच्या दारी चार क्षण जरी घालवले तरी तुमचं आयुष्य सफल होतं. त्यामुळे मुखी हरिनाम घेऊन आज ही वारकरी मंडळी निघालेली आहेत. तर चला सुरुवात करूया कार्यक्रमाला. रामकृष्ण हरी.
विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली, काय वाटतं, थकलात का?
नाही, छान वाटतंय, मस्त वाटतंय.
पण पहिलंच वर्ष आहे आणि एवढं चालायचं, थकवा नाही जाणवत आहे?
नाही आला, आनंद वाटतंय.
अजिबात नाही.
हा, उल्हास येतोय.
हो, तुम्हाला? बर, तिसरी वारी आहे. पण मग पाय नाही दुखत का?
नाही दुखत, दुखते तर पण संध्याकाळी झोपलं की राहून जाते.
अजिबात नाही?
तर
बर, तुमचे दुखतात ना मग? काय वाटतं मग अशा वेळेस की काय करावं, दुखले खूप तर?
औषध लावून काय, औषध लावायचं, झेंडू बाम, गोळ्या
गोळ्या औषधाची सोय आहे ना.
सोय आहे का?
सोय आहे ना.
मग त्याचा तुम्हाला पुरेपूर फायदा होतोय?
मग.
छोटा खेळ तुमच्याबरोबर खेळते, तर तुम्हाला मला प्रश्नांची उत्तरं द्यायची. तुम्हाला अवयव दान करतात याबद्दल कल्पना आहे ना?
आहे.
आहे ना? त्याबद्दल मी जरा तुम्हाला प्रश्न विचारते. माझा प्रश्न असा आहे, अवयव दान केल्यामुळे काय होऊ शकतं? 1, मृत्यूनंतर कष्ट वाढतात. 2, दुसऱ्याचे जीवन वाचवू शकतो. किंवा 3, धर्मबाधा होते.
दुसऱ्याचा जीव वाचवणं फायद्याचंच आहे ना.
बरोबर, बरोबर उत्तर आहे तुमचं. प्रश्न असा आहे, कोणता अवयव जिवंत व्यक्तीकडून दान करता येतो? ए हृदय, 2 फुफ्फुस किंवा 3 मूत्रपिंड. नाही, चुकले उत्तर, मूत्रपिंड आहे.
विठ्ठल विठ्ठल.
तर मंडळी, आपण बघू शकतो की माऊलींची पालखी विसाव्यासाठी वाजेगाव येथे आली आहे आणि गावकऱ्यांची दर्शन घेण्यासाठी तुडुंब गर्दी भरली आहे. या प्रसन्न वातावरणात आणि हरिमुखांमध्ये आता आपण जरा पुढचा प्रवास सुरू करूया.
विठ्ठल विठ्ठल.
किती जणांसाठी भाकरी करता?
200-300 माणसासाठी.
बर, आणि किती वर्षापासून वारी करताय?
हा, 2-3 तिसरा वर्ष.
तिसरं वर्ष आहे हे.
हा,
भाकरी आणि अजून काय काय करतात मग?
बेसन, भाजी, भात, भाकरी रोजचं हे ठरलेलं.
मग रोजचं हे ठरलेलं आहे? बर, चपात्या पण.
चपात्या बनवितो, शिरा करतो.
विठ्ठल विठ्ठल.
आत्ताच आपण खूप चविष्ट जेवण एकत्र जेवलोय आणि इतकं छान वाटलं मला इथे जेवून. आम्ही आता आरोग्य विभागाकडून आलेलो आहे, तर मी आता काही प्रश्न विचारते आणि तुम्ही त्याचं बरोबर उत्तर देता का पाहूया. अवयवदानामुळे काय होऊ शकते? 1, मृत्यूनंतर कष्ट वाढतात. 2, दुसऱ्याचे जीवन वाचू शकते. 3, धर्मबाधा येते.
दुसरे जीवन वाहू शकतो.
अगदी बरोबर उत्तर आहे की जर अवयव दान केलं तर मृत व्यक्तीला परलोकात अडचण वगैरे येते, तर तुम्हाला काय वाटतंय?
नाही, नाही अडचण येत तशी.
अजिबात नाही.
नाही, अजिबात नाही अडचण येत.
हे तुम्ही लोकांना म्हणा हे खोटं आहे.
लोकांना खोटं आहे हे सगळं.
बरोबर. पण वास्तवात असं आहे का की कोणत्याही धर्मात अवयव दानाला मनाई नाही आहे आणि उलट माणुसकीसाठी ते पुण्याचं काम आहे?
पुण्याचं काम आहे. हो, बरोबर आहे.
बरोबर की नाही? आता तुम्हाला पुढचा प्रश्न विचारते, त्या व्यक्तीकडून दान करता येतो? 1 हृदय, 2 फुफ्फुसे किंवा 3 मूत्रपिंड.
हृदय.
नाही, चुकीचं उत्तर. मूत्रपिंड. मृत्यू पश्चात किती तासात अवयव काढावे लागतात? 1 24 तासात, 2 12 तासात, 3 6 ते 8 तासात.
6 ते 8 तासात.
अगदी बरोबर उत्तर आहे माऊली. तुमचं नाव काय आहे?
मालती महादेवगिरी.
काय आवाज आहे?
विठ्ठल विठ्ठल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
काय नाव आहे तुमचं?
खंडू पंढरीनाथ चिलगर.
आणि किती वर्षापासून वारी करता?
20 वर्ष झालं मी वारी करतो, पायी वारी.
अरे वा, मग आम्हाला एखादी ओवी ऐकून दाखवा ना.
हो म्हणतो. अशी सोन्याची समाई, देवा माझ्या ज्ञानोबाचा मुक्काम जोडी, अशा दुसऱ्या मुक्कामी गाव पुण्याच्या मैदानी.
विठ्ठला.